कुठे नाही किड्यासारखे ते दगडासारखे तांदळातल्या खड्यासारखे त्यांना सगळे बाहेर टाकलेलं आहे. तर संजय राऊतांना आता काही काम राहिलेलं नाही. तुम्ही बघितलं असेल त्यांची परिस्थिती काय झालेली आहे. आणि तुम्हाला आठवतं का, मी 10 वेळा बोललो असेल तुमच्या समोर, जाहीर सभेतही बोललो की उबाठाने एखादी महापालिका सांगावी की त्या ठिकाणी आमचा महापौर होतोय. खोटं ठरलं का? एकाने सांगावी. मी तुम्हाला 10 पहिले मोजून दाखवले होत्या. मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, त्या ठिकाणी ठाणे असेल, त्या ठिकाणी पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, पण बाकीचं जाऊ द्या. पण तुम्ही या ठिकाणी सुद्धा सांगा, 10 पैकी 15 पैकी तुम्ही एका ठिकाणी तुमचा महापौर आणताय. हे तंतोतंत खरं ठरलं. कुठे नाही किड्यासारखे ते दगडासारखे तांदळातल्या खड्यासारखे त्यांना सगळे बाहेर टाकलेलं आहे. म्हणजे बोडबड करणाऱ्यांचं कोणी या ठिकाणी ऐकत नाही. जे सगळे बोलबच्चन आहेत सगळे बाजूला झालेले आहेत. आज राज्यामध्ये 29 महापालिका आहेत, त्यापैकी जो 23-24 ठिकाणी महापौर हा भाजपचा होणार आपण बघतात. व 2-3 ठिकाणी सोडलं, भिवंडी सारखं असेल, मालेगाव सारखं असेल, कोल्हापूरला थोडी ओळख चाललेली मला वाटतं, परभणीत असेल, एक 3-4 ठिकाणी सोडले तर जवळपास 24-25 ठिकाणी महापौर हा महायुतीचा होणार आहे. भाजपचे त्याच्यामध्ये खूप जास्त होणार आहे, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे हे काय यांना ते अस्वस्थ झालेले आहेत, पण यांच्या हिंमतीची दाद द्यावी लागेल. काय हो, मेरी टांग उपर, यांची टांग उपरच असते. चाललंय त्यांचं परत रडगाणं.